की जर तुम्ही ॲज अ पुरुषमध्ये तुम्ही जर एक्झरसाईज करत असाल तर नक्कीच तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर किंवा तुमच्या इजॅक्युलेशनवर कंट्रोल करण्यासाठी या मसलचा नक्कीच उपयोग होतो आणि त्याला तुम्ही जर स्ट्रेंथनिंग दिलं तर नक्कीच तुम्ही जास्त वेळ कंट्रोल करू शकता. त्यांना आत ओढायचं आहे आणि एक दोन मिनिट एक पाच सेकंद थांबायचं आहे आणि अजून सोडायचं आहे, अजून आतमध्ये ओढायचं आहे, काही सेकंद थांबायचं आहे, अजून सोडायचं आहे. या दोन सिम्पल एक्सरसाइज असतात जेव्हा की तुम्हाला कुठेही त्यासाठी वेळ काढण्याची पण गरज पडत नाही. नमस्कार मित्रांनो, Kegels Exercise तुम्ही केव्हा न केव्हा ऐकलेलं नक्की असणार किंवा Kegels Exercise माझे व्हिडिओ नक्कीच बघ-, बघितले असणार. तर मित्रांनो, Kegel Exercise हे आपल्या लैंगिक आयुष्यासाठी एक वरदान आहे आणि त्याच विषयी आज आपण त्याच्या बेनिफिटविषयी थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला या व्हिडिओद्वारा काउन्सिलिंग करीत आहे किंवा मार्गदर्शन करीत आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे आणि तुमच्या ज्या काही क्वेरीज आहेत, जे काही तुमचे प्रश्न आहेत त्याला सॉल्व्ह करण्याचा या व्हिडिओद्वारा नेहमीच प्रयत्न करीत असतो. तर खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जा शेवटी जाता जाता जो व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला तुमच्या मित्रांबद्दल नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Kegel Exercise. आता Kegel Exercise आपण सिम्पली अगर घरच्या घरी जर करायचं असेल तर तुम्हाला काय सिम्पल एक्सरसाइज मी तुम्हाला सांगतो, पण त्या अगोदर तुम्हाला Kegel muscle कोणता असतो, Kegel Exercise कोणत्या मसलची करायची आहे ते तुम्हाला ओळखणं खूप गरजेचं असतं. आता Kegel Exerciseचा मसल जो असतो तो मसल जर ओळखायचा असेल तर तो म्हणजे काय करायचं आहे की जेव्हा केव्हा तुम्ही लघवीला जाता एक दोन तीन बोला, लघवीची धार थांबवा आणि जे मसल तुम्हाला म्हणजे ताण म्हणजे थांबवताना जे तुम्हाला उपयोगामध्ये येत आहे तेच मसल Kegel Exerciseचे मसल असतात आणि त्याच मसलची आपल्याला एक्सरसाइज करायची आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर सिम्पली लघवी थांबून थांबून जर केली तरी त्याला आपण Kegel Exercise करून घेऊ शकतो किंवा दिवसातून आठ ते दहा वेळा आपण लघवीला जातो. प्रत्येक वेळा लघवीला, अ, धार सोडताना आपण एक दोन तीन बोलायचं, धार स्टॉप करायची, अजून सोडायची, अजून युरिन फ्लो स्टॉप करायचा, अजून युरिन फ्लो करायचा. असं तुम्ही दहा ते पंधरा वेळा दिवसातून जर युरिन फ्लोला स्टॉप अँड स्टार्ट जर केलं तर मला वाटतं प्रॉपर Kegel Exercise तुमची होऊ शकते. दुसरं एक्स Kegel Exercise मी तुम्हाला सिम्पली भाषेमध्ये सांगतो की जे ॲनसचे मसल असतात, जसं की आपल्याला म्हणजे पॉटी आले आपण त-, जसं आपण थांबवतो, तर त्याचप्रमाणे जर Kegel Exercise म्हणजे ॲनस म्हणजे मसल असतात किंवा स्पिंक्टर असतात त्यांना आत ओढायचं आहे आणि एक दोन मिनिट एक, अ, पाच सेकंद थांबायचं आहे आणि अजून सोडायचं आहे, अजून आतमध्ये ओढायचं आहे, काही सेकंद थांबायचं आहे, अजून सोडायचं आहे. या दोन सिम्पल एक्सरसाइज असतात जेव्हा की तुम्हाला कुठेही त्यासाठी वेळ काढण्याची पण गरज पडत नाही. या दोन एक्सरसाइज खूप महत्त्वाच्या असतात. या Kegel Exerciseमुळे काय बेनिफिट होतात ते पण आज आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेऊ. Kegel Exercise फक्त पुरुषांनी करायची का नाही, स्त्रियांनी आणि पुरुषांनी दोघांनी जर केलं तर दोघांचं पण लैंगिक आयुष्य चांगलं होऊ शकतं. लैंगिक आयुष्यामध्ये याच्या आयुष्यामध्ये याचे काय बेनिफिट असतात की जर तुम्ही ॲज अ पुरुष म्हणजे तुम्ही जर एक्सरसाइज करत असाल तर नक्कीच तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर किंवा तुमच्या इजॅक्युलेशनवर कंट्रोल करण्यासाठी या मसलचा नक्कीच उपयोग होतो आणि त्याला तुम्ही जर स्ट्रेंथनिंग दिलं तर नक्कीच तुम्ही जास्त वेळ कंट्रोल करू शकता. आणि जेव्हा तुमचं इरेक्शन होतं तर ह्याच मसलचं काम असतं की तुमच्या टी पेनाईल टिश्यूला प्रॉपर इरेक्ट ठेवणं आणि होल्ड करून ठेवणं. हे किगल मसलचं मुळे तुमची स्ट्रेंथ पण वाढेल आणि तुमचं इरेक्शन पण चांगलं होल्ड आणि प्रॉपर मेंटेन होऊ शकतं. तिसरी गोष्ट, जर स्त्रियांनी जर केलं तर त्यांचा जो वजानल जो भाग असतो किंवा वजाना असतो तो जो म्हणजे डिलिव्हरी नंतर लूज झालेला असतो तर तो लुजनिंग कमी करण्यासाठी जर केलं तर वजानल टायटनिंगसाठी हे Kegel Exercise तुम्हाला स्त्रियांना पण चांगलं बेनिफिट देऊ शकतं. त्याच्यानंतर ओल्ड एजमध्ये ज्या लोकांना आपल्या युरिन फ्लोवर कंट्रोल नसतो, त्यांची प्रोस्टेट ग्रंथी वाढलेली असते, तर ते Kegel Exercise केल्यामुळं जे त्यांना रात्रीतून चार ते पाच वेळा उठायची गरज पडायची ती एक ते दोन वेळा येऊ शकते. तर Kegel Exercise तुम्ही बिलकुल लाईटली घेऊ नका, त्याला खूप महत्त्व द्या, कारण की आपल्या जेनायटल पार्टला चांगलं मजबूत राहण्यासाठी, चांगलं स्ट्रेंथनिंग देण्यासाठी आणि इजॅक्युलेशन कंट्रोल करण्यासाठी या किगल मसलचं खूप महत्त्वाचं महत्त्व आहे. म्हणून त्याला Kegel Exercise असं नाव दिलेलं आहे, कारण की किगल हे एक सायंटिस्ट होते, त्यांनी हे टेक्निक डेव्हलप केली, म्हणून त्याला Kegel Exercise असं आम्ही संबोधतो आणि त्या मसलला पण आम्ही किगल मसलच म्हणून आम्ही संबोधतो. तर Kegel Exercise तुम्ही जर रेग्युलर बेसिसवर विदिन अ स्पॅन ऑफ मतलब सहा महिने तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. सहा महिने जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर जर करत असाल तर नक्कीच तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये, तुमच्या stamina मध्ये, तुमच्या स्ट्रेंथमध्ये नक्कीच बदल घडून येतो. तर मित्रांनो, छोटी एक्सरसाइज आहे, घरच्या घरी तुम्ही करू शकता. काही तसं तुम्हाला पैसे खर्च करण्याची गरज नाही किंवा जिम जाण्याची गरज नाही. करून बघा आणि त्याचे काय तुम्हाला बेनिफिट भेटतात हे within a span of thirty days तुम्ही नक्कीच कॉमेंट बॉक्सवर नक्कीच कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.